बाय भाऊजी.
काय?
अहो हो का, मी हे आणलंय, गिनीगोल आणले, कसं लावायचं?
गिनीगोल होय.
हा.
धरायचं ना आपटायचं त्याला एकदा वरनं.
असं आपटू का?
आपट बरं.
न आपटल्यावर डोळा जाते म्हणते ती हो.
का? डोळा जाते होय.
हम्म.
मग तुला एवढं माहित आहे डोळा जाते तर बरोबर का?
हम्म.
मग तुला हे कसं माहित नाही ती गिनीगोल कसं लावायचं ती?
माहित नाही मला.
का वयाड्यात काढायला लागली हा?
बायाचा डोळा गेलाय, कुणाला मारला होता काय माहिती. या
ओ काय?
डोळा.
कुणी?
काय गिनी बोललो हो.
गिनीगोलनं डोळा मारला?
हा.
आला का उगाच काय तर बोललं जाऊ नको ग.
बरं जाऊ दे, काय मग कसं लावायचं सांगा की फक्त.
ती काय करायचं माहिती आहे का, त्याचा जे डोळा असतो का ते डोळा वर करायचा, म्हणजे डोळा वर करायचा आणि त्याचा बुडका जे असतो ते खाली जमिनीत रवायचा.
हा. म्हणजे असं रवायचं काय?
हां बघा असं रवायचं, बरोबर आहे बरोबर आहे.
जमलं की असं.
मग अर्पिताला जमत नाही असं कुठं काय आहे का?
बघू मग जमते. आपण लय रान घट आहे, असं रान नसतंय.
जमतंय जमतंय.
त्याला पाणी कसं द्यायचं असल्या वरंगळी?